स्वामी विवेकानंद, राष्ट्र उभारणीचे कालातील विचार. एक तेजस्वी युगपुरुषाचा विचारांचा जागर, ऊर्जेचा अखंड स्रोत. केवळ संन्यासी नव्हे, तर आत्मविश्वास, राष्ट्रभक्ती आणि मानवतेचे जिवंत प्रतीक. पारतंत्र्यात जखडलेल्या भारतीय जनतेच्या मनात स्वाभिमान व आत्मविश्वासाची ज्योत पेटवून मरगळलेल्या भारतीयांमध्ये चैतन्य निर्माण करणे हे त्यांचे मुख्य ध्येय होते. उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरानिबोधत. नरेंद्र ते विवेकानंद, मनातील द्वंद्वांना उत्तरांचा शोध. बुद्धीने चाणाक्ष, जिज्ञासू तरुण नरेंद्रनाथ दत्त, ज्यांच्या मनात तत्कालीन सामाजिक आणि धार्मिक परिस्थितीबद्दल द्वंद्व होते. श्री रामकृष्ण परमहंस यांच्या शिष्यत्वाने त्यांच्या जीवनाला निर्णायक वळण मिळाले. रामकृष्णांच्या सानिध्याने नरेंद्र ज्ञानयोगी बनले. याच प्रवासाने त्यांच्या बौद्धिक जिज्ञासेचे रूपांतर गहन आध्यात्मिक ज्ञानात केले आणि त्यांना त्यांच्या जीवनाचा उद्देश दिला. शिकागो येथील विश्वधर्म परिषद, भारताचा जागतिक व्यासपीठावरील आवाज. 11 सप्टेंबर 1893 रोजी शिकागो येथील जागतिक सर्वधर्म परिषदेत त्यांनी भारताच्या आध्यात्मिक परंपरेची ओळख संपूर्ण जगाला करून दिली. त्यांच्या भाषणाची सुरुवात "माझ्या अमेरिकेतील बंधू आणि भगिनींनो" या शब्दांनी होताच संपूर्ण सभागृहात 2 मिनिटे टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यांच्या ओजस्वी वाणीने पाश्चिमात्य जगाला वेदांताच्या सर्वसमावेशक, सहिष्णु आणि उदात्त तत्त्वज्ञानाची ओळख करून दिली. पाया, आत्मविश्वासाची शक्ती. स्वतःला कमजोर समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. खरी शक्ती आतून येते, प्रत्येक आत्म्यात असलेली दैवी क्षमतेला ओळखण्यामधून. सामर्थ्य जीवन आहे, दुर्बलता म्हणजे मृत्यू. भय आणि न्यूनगंड यावर मात करणे ही वैयक्तिक आणि राष्ट्रीय महानतेची पहिली पायरी आहे. स्तंभ 1, माणूस घडवणारे शिक्षण. शिक्षण म्हणजे माणसात असलेल्या परिपूर्णतेचे प्रगटीकरण. खरे शिक्षण केवळ माहिती गोळा करणे नव्हे, तर ते चरित्र निर्माण होणे. शिक्षण असे असावे जे मनाला बळकट करेल, बुद्धीचा विकास करेल आणि मनुष्याला स्वतःच्या पायावर उभे राहण्यास सक्षम करेल. त्यांनी स्त्री शिक्षणाचे जोरदार समर्थन केले. त्यांच्या मते स्त्रियांकडे दुर्लक्ष करून राष्ट्राची प्रगती कधीच होणार नाही. स्तंभ 2, तरुणांना आवाहन.
तरुण हीच राष्ट्राची सर्वात मोठी संपत्ती आणि बदलाचे इंजन आहे. त्यांनी लोखंडी स्नायू आणि पोलादी नसा असलेल्या तरुणांना आवाहन केले, शारीरिक सामर्थ्यावर भर, गीतेचा अभ्यास करण्याऐवजी फुटबॉल खेळून तुम्ही स्वर्गाच्या अधिक जवळ जाल. मला 100 ऊर्जावान तरुण द्या, मी भारताचे चित्र बदलेन देखील त्यांनी केली होती. दरिद्र नारायणाची सेवा हाच खरा धर्म, मानवसेवा हीच ईश्वर सेवा. धर्माची व्याख्या कर्मकांडापुरती मर्यादित न ठेवता सक्रिय सेवेशी जोडली. प्रत्येक मनुष्यात, विशेषतः गरीब, आजारी आणि शोषित लोकांमध्ये ईश्वराचे रूप पाहणे. सेवा आणि त्याग हे सर्वोच्च राष्ट्रीय आदर्श आहेत. स्तंभ 4, सर्व धर्म समभाव आणि वैश्विक धर्म. धर्माला तर्काचा आधार असावा, ती अंधश्रद्धा किंवा कट्टरता नसावी. सांप्रदायिकता, कर्मठपणा आणि धार्मिक संघर्षांना तीव्र विरोध. सर्व धर्माचे मूळ सार एकच आहे, आत दडलेल्या देवत्वाचे प्रकटीकरण करणे. त्यांनी वेदांचे तर्कशास्त्रीय रूप जगासमोर आणले. विचारांना जिवंत करणारे प्रेरक प्रसंग. एकाग्रता. अमेरिकेत समुद्राच्या लाटावर उसळणाऱ्या चेंडूवर अचूक नेम धरून त्यांनी एकाग्रतेचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी सांगितले की केवळ एकाग्रतेनेच हे साध्य होऊ शकते. आदर. मूर्तीपूजेची खिल्ली उडवणाऱ्या राजाला स्वामीजींनी त्यांच्या दिवंगत वडिलांच्या चित्रावर थुंकण्यास सांगून आदराचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी समजावले की मूर्ती हे निर्गुण निराकार परमेश्वरापर्यंत पोहोचण्याची पहिली पायरी आहे. शब्दातील अग्नी, प्रेरणादायी विचार. तुमचा संघर्ष जेवढा मोठा असेल तेवढेच मोठे यश तुम्हाला मिळेल. एका वेळी एकच काम हाती घ्या आणि ते तडीस नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा. सामर्थ्य जीवन आहे, दुर्बलता म्हणजे मृत्यू. दिवसातून एकदा तरी स्वतःशी बोला, अन्यथा आपण एका उत्कृष्ट व्यक्तीसोबतची बैठक चुकवाल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर विश्वास ठेवू शकत नाही. 21व्या शतकातील प्रस्तुतता, गोंधळलेल्या तरुणाईसाठी दीपस्तंभ. आत्मविश्वास. आजच्या ताणतणाव आणि चिंतेच्या युगात त्यांचा आत्मविश्वासाचा संदेश मानसिक सामर्थ्य देतो. राष्ट्र उभारणी. विभागलेल्या जगात त्यांचा सेवा आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश एकता आणि सामाजिक जबाबदारीसाठी अधिक महत्त्वाचा आहे. विज्ञान आणि अध्यात्म. त्यांचा विज्ञान आणि अध्यात्म यांचा समन्वय आजच्या तरुणांना प्रगतीसाठी एक संतुलित मार्ग दाखवतो. आपला संकल्प. खरी श्रद्धांजली कोणती? केवळ हार अर्पण करून किंवा जयंती साजरी करणे पुरेसे नाही. खरी श्रद्धांजली म्हणजे त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणे, स्वतःवर विश्वास ठेवणे, आपले चारित्र्य घडवणे, समाजाची सेवा करणे, राष्ट्र उभारणीत प्रामाणिकपणे योगदान देणे.
चला तर मग स्वतःवर विश्वास ठेवण्याचा, समाजासाठी काहीतरी करण्याचा आणि भारताला प्रगतीच्या शिखरावर नेण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचा संकल्प करूया. आणि हीच खरी श्रद्धांजली स्वामी विवेकानंद यांना देऊया.